श्री राम श्री राम प्रभु श्री राम.
Jai Shri Ram, Jai Shri Ram, Jai Shri Ram, Jai Shri Ram. Ram राज कहलाएगा, राम राज कहलाएगा.
जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या SA videos फॅमिलीमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे. रात्रीची वेळ आहे, 12 वाजलेले आहेत आणि आज आहे 22 जानेवारी 2024 आणि आज अयोध्येत का पुऱ्या इंडियात, पुऱ्या जगात जल्लोष असा हा वातावरण आहे. उद्या दिवसाचा खूपच धमाल असणार आहे आणि एक प्रकार मी असं बोलीन की इथून ये ना, एक प्रकारे असं बोलीन की कलियुगातून आपण आता रामराज्यात गेलेलो आहे. म्हणजे अजून प्राणप्रतिष्ठा सकाळी होणार आहे आणि हा व्हिडिओ मी कंटिन्यू ठेवणार आहे. वातावरण, रॅली वगैरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवीन. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय श्रीराम.
श्री राम श्री राम प्रभु श्री राम.
मित्रांनो, हा दृश्य आहे वाकोला सांताक्रूजचा. प्रभू श्रीराम, राम मंदिर आहे पाठी. जल्लोष, पुढेही कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, वातावरण बघा, जल्लोष. इतना क्लिअर दिसतोय.
जय श्रीराम मित्रांनो, आलेलो आहे शिवाजी पार्कला. खूप सुंदर असं सजवलं. आपल्याबरोबर आहे सर्वे शैला. पुढे आता डेकोरेशन बघणार आहोत आणि पुढे गणेश मंदिर आहे, तिथेही खूप सजावट चांगली केलेली आहे. व्हिडिओमध्ये पुढे बघूया आपण. छान लाइटिंग केली आहे. दाट अशी गर्दी आहे इकडे. सुंदर रोषणाई केली आहे आणि पुढे प्रभू रामचंद्र यांचं मोठं असं चित्र लागलेलं. हळूहळू आपण गणेश मंदिरकडे आलो आहोत. गणेश मंदिर जवळ आहे गणेश मंदिर. फोटो काढायला बघा गर्दी. ते इकडे जावं लागेल फक्त फोटो काढायला. सुंदर असं दृश्य आहे प्रभू श्रीराम आणि हनुमानजीचं अयोध्या मंदिर आहे.
मित्रांनो, शिवाजी पार्कला, छत्रपती शिवाजी पार्कला खूप सुंदर रीते सजवलेलं आहे. पाठी प्रभू श्रीरामचं बघा आणि हनुमानजीचं इथे जर दिसत नसेल तुम्हाला, LED मध्ये मस्त असं चित्र आहे. बाजूला अयोध्याचं प्रतिकृती बनवलेली आहे. खूप सुंदर दृश्य आहे बघण्यासारखं आणि पुष्कळ राम भक्त बघा जय श्री राम बोलतायत. श्री राम चाललेलं आहे सगळीकडे. हा सुंदर असं दृश्य आहे शिवाजी पार्कचं. आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि हे बघा, आहे. सुंदर अशी वेशभूषा केलेली आहे. बघा, छोटीशी रॅली रामभक्त इथे खूप आहेत आज. खरंच हा खूप सुखीचा दिवस आहे. सगळ्यांना अचंबा वाटत होता, पण संभव झालेला आहे. प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान झालेले आहेत. आणि कलयुगपासून रामराज, कलयुग होता, आता रामराज सुरू झालेला आहे. ऐतिहासिक दिवसाचे आम्ही साक्षीदार झालो आहोत. 500 वर्षाचा संघर्ष संपुष्टीत आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तोही सजला आहे. आजचा ऐतिहासिक दिवस आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि ह्याच्यानंतर आपण रामराज्यात पदार्पण केलेलं आहे. कलियुगानंतर रामराज्य आलेलं आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.